नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक दुःखद बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ अभिनेत्याचे घरातच पाय घसरल्याने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते akhil mishra यांचे निधन झाले आहे. ते सदुसष्ट वर्षाचे होते. त्यांनी थ्री इडियट्समध्ये ग्रंथपाल दुबेची भूमिका साकारली होती. किचनमध्ये स्टूलवर चढून काहीतरी काढण्याचा प्रयत्न ते करत होते, मात्र त्यांचा पाय घसरला व ते खाली जमिनीवर कोसळले. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. ते रक्ताच्या थारोळ्यात सापडल्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही त्यांना वाचवण्यात यश आले नाही. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने सिनेविश्वात एकच खळबळ उडाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.